अक्षय तृतीयेचा सण संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. खानदेशात या सणाला मोठं महत्त्व आहे. खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी मंदिरात देखील अक्षय तृतीयेचा सण साजरा करण्यात आला. यावेळेस अक्षय तृतीया निमित्त एकवीरा देवी मंदिरात हिंदोळा महोत्सव आयोजित करण्यात आला. यावेळेस हा या ठिकाणी मंदिर सजावट करण्यात आली होती. एकवीरा देवीची मूर्ती विराजमान करून हा हिंदोळा महोत्सव साजरा करण्यात आला. अक्षय तृतीयेचा सण हा महिलांचा सण म्हणून ओळखला जात असल्यानं हिंदोळा महोत्सवाला महिलांची मोठी गर्दी होती.
अक्षय तृतीया निमित्ताने हा हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येतो. हा हिंगोळा महोत्सव हा महिलांसाठी खास करून महिलांचा हा विषय असतो आणि महिला या हिंगोळ्याला जास्त जास्त प्रमाणात त्याला महत्त्व देतात आणि हिंगोळा उत्सवाला सहभाग घेतात आणि दर्शनासाठी येतात.